नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग आता आजची डेली रुटीन तुमच्याशी मी शेअर करते.
हे बघू शकता तुम्ही, थोडी तब्येत बरी नाही ना, त्यामुळं मी काल पण व्हिडिओ टाकला नाही.
आता तुम्ही ना चैतनच राहिले आंघोळीच्या. दुसरं आहे ना अजून बकेट एक.
हे बघा, मस्त आता पोळ्या पण झाल्या आणि आता कुकरमध्ये साधी सिंपल अशी मुगाची डाळ बनवत आहे, कारण पोरांचे तर आता डबे नाहीत, कारण त्यांचे पेपर सुरू झालेले आहेत. त्यामुळं थोडासा रस्सा धरूनच मग मुगाची डाळ बनवते मी कुकरमध्ये. आणि कसं आता पोरांचे डबे नाहीत म्हणून सुक्या भाज्या बनवायचं तेवढं काही टेन्शन नाही म्हणा. आपलं रस्सा भाजी केली की सगळ्यांचं जेवण मस्त होऊन जातो सकाळी सकाळी. आणि आता पोळ्या पण झाल्यात, बाकीचे कामं भरपूर राहिलेत. ऊन तर असलं पडला पडायले ना, उन्हाळ्यासारखं ऊन पडतंय, म्हणून मी काय केलं आहे आणि अख्खं ऊन माझ्या चेहऱ्यावर येतंय ना, म्हणून मी खिडकीला <laughs> बाहेरून एक टावेल टाकली आहे कार्तिकची. म्हणलं थोडासा ऊन कमी येईन घरामध्ये, कारण डायरेक्टली ऊन असं चेहऱ्यावरच पडतंय ना, त्यामुळं तसं केलेलं आहे मी. आणि आता मस्त अशी भाजी करते मी आणि आता बाकीचे कामं पटकन आवरून घेते सगळे आता. हे बघा, आता स्वयंपाक हे आवरला, सगळ्यांचे बाकीच्यांचे जेवणं पण झालेत. आणि मला तर आज उपवास आहे आणि मी आता मला सगळे भांडे भिंडे आवरून घ्यावं. आता भांडे घासत आहे, भरपूर सारे भांडे पडला पडलेत ना, चहाचे, स्वयं जेवणाचे, स्वयंपाकाचे, त्यामुळं आता अगोदर भांडे घासून घेते आणि बाकीचे सगळे कामं नंतर करते आता.
हे बघा सगळे भांडे पण घासून झालेत आता. आणि भांडे एवढे झालेत ना टोपल्यामध्ये बसत नव्हते आता, त्यामुळे मी थोडेसे भांडे व्यवस्थित बसून घेते. आणि बाहेर काय करते, थोडंसं ऊन आलं आहे आणि आता ते उन्हामध्ये टोपलं ठेवते, कारण बेसिंगखाली पण एक टोपलं भरलेलं आहे ना, त्यामुळं ते सगळं आवरून घेत आहे मी. कारण किती बी आवरा किचनमध्ये रोजच पसारा होतो आणि एकतर ट्रॉल्या नसल्यामुळं जरा जास्तच पसारा दिसतो, कारण आत्ताच दसरा झाला आहे, भरपूर असे कामं पण आवरलेले आहेत घरातले, दसऱ्यानं नि स्वच्छ झाले म्हणा, पण रोजच भरपूर कामं असतात किचनमध्ये आणि आपल्या लेडीजला ते रोजच करायला लागतात. आणि हा मी आता जार पण घासून घेते, कारण आता पाणी येईन, जारवाला दादा येईन, त्यामुळं त्या पहिल्या जारमध्ये आहे काय पाणी, आता तो आला की हा देता येईन, म्हणून आता हा जार पण स्वच्छ असं घासून घेते. हे बघा बाजूला जे आम्ही बाजूला जे काम करत आहेत ना त्याला आता हिरवं नेट लावून घ्यायचं सुरू आहे आणि दादा पण त्या दादाला मदत करतोय तार हे देण्यासाठी आणि आता ते नेट लावणं चालू आहे.
हे बघा छान असं सगळं आता किचन ओटा मी आवरून घेतला आहे, बघू शकता तुम्ही एकदम मस्त. आता इकडं काय एक्स्ट्राच्या भाज्या आहे सगळं काढून ठेवलंय, दूध तापून ठेवलेलं आहे. आणि आता हे पूर्ण घर एकदा झाडून घेते. आणि अजून मला कपडे पण धुवायचे राहिले तर कपडे पण खूप पडलेत. आज किचन आवरून झाले पण आता अजून मला कपडे धुवायचे राहिलेले आहेत आणि कपडे धुवून झाल्यावर फरशी पण पुसायची. आज खूप काम आहे, पण आज काय झालंय असलं ऊन कडक पडलंय ना सांगूच नका, उन्हाळ्यासारखं ऊन झालंय या, त्यामुळे एकदम निवांत आणि रिलॅक्स चाललंय. गरम तर असलं व्हायले असं वाटते संध्याकाळी पाऊस येईल काय की.
चला आता कपडे धुवून घेते, बाकीचं नंतर आवरते. आता अगोदर सगळे कपडे धुवून घेते आता.
हे बघा कपडे हे सगळं आवरून घेतलं बी आणि आता सगळं हॉल हे झाडून घेते आणि नंतर हॉल ते पुसून पण घ्यायचं आहे. पोरांचा एक वाजता पेपर असल्यामुळं मुलं पण घरीच येतं आणि कार्तिक बाहेर गेलाय वाटतंय तो आणि दादा बसलेला आहे. आणि आज ऊन कण खूपच पडलेलं आहे ना आणि मला ना तर खूपच जाम सर्दी झालेली आहे. तुम्हाला थोडं थोडं आवाजावरून ओळखता येत पण असेल, कारण खूप सर्दी झाली आहे मला. आणि आता हे सगळं आवरून घेते. घर झाडायचं म्हणलं की खूप वेळ लागतो मला, अर्धा तास तर लागतोच.
छान अशी देवपूजा पण झालेली आहे, सगळे कामं पण आवरले, किचन पण चकचक झालंय, बघू शकता तुम्ही. एकदम छान आज सगळं आवरून घेतलं मी. खूप कामं झाले आज घरातले भरपूर सारे आणि आता हे पण सगळं आवरून घेतलंय.
हे बघा असं पूर्ण हिरवं नेट लावून झालेलं आहे. आणि कसं रोड आहे ना समोर, शाळा आहे, त्यामुळं मुलं येतात जातात. पुन्हा आता टप्पी पण इकडं सोडायचा आहे मोकळा, मस्त खेळतो तो, नाही तर सारखा टप्पीला आवाज. हे बघा पूर्ण घरातले कामं आवरले, बाहेरची पार्किंग पण स्वच्छ केली, कारण सारखा टप्पी खेळतो ना त्याचे खूपच केस गळतात, मुलं बाहेरमध्ये करतात, त्यामुळं खूप क कचरा झाला होता. तर घरातलं बाहेरचं सगळं कामं झाले आता माझे. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असल्यामुळं मला नक्की सपोर्ट करा.